नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. हा पेपर अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेला आहे. संच बीची ही प्रश्नपत्रिका आहे. पेपर क्रमांक दोन, माध्यम मराठी, तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची ही प्रश्नपत्रिका आहे. ही प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी वेळ देण्यात आलेला आहे दोन ते तीन वाजून तीस मिनिटं. एकूण नव्वद मिनिटांचा वेळ देण्यात आलेला आहे आणि एकूण एकशे पन्नास गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. बघा, प्रश्नपत्रिका सोडविण्यापूर्वी कृपया खालील सूचना काळजीपूर्वक वाचा. प्रश्नपत्रिका मिळाल्यानंतर तुम्ही सूचना व्यवस्थित वाचत नाही, आत्ताच व्हिडिओ थांबून सर्व प्रश्न सूचना वाचून घ्यायच्या आहे. या प्रश्नपत्रिकेत दोन विभाग आहेत. त्यापैकी विभाग एकमध्ये तृतीय भाषा विषयासाठी म्हणजे इंग्लिश या विषयासाठी एक ते पंचवीस आणि विभाग दोनमध्ये बुद्धिमत्ता चाचणी विषयासाठी सव्वीस ते पंच्याहत्तर असे एकूण पंच्याहत्तर प्रश्न आहे आणि सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. प्रत्येक प्रश्नासाठी दोन गुण आहेत. प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी नव्वद मिनिटांचा कालावधी दिला जाईल आणि उत्तरे नोंदवण्यासाठी स्वतंत्र उत्तरपत्रिका दिलेली आहे. चार पर्यायांसाठी चार वर्तुळे दिलेले आहे आणि अचूक उत्तराचा पर्याय क्रमांक असलेले वर्तुळ कशा प्रकारे रंगवायचे ते त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. पहा, ज्या प्रश्नांच्या पुढे कंसात दोन अचूक पर्याय निवडा अशी सूचना दिलेली आहे त्या ठिकाणी तुम्ही दोन गोल नोंदवायचे आहेत. सेक्शन वन, इंग्लिश या विषयावर आधारित प्रश्नपत्रिका. Question number one, choose the correct alternative for indirect speech.
We are orphans, they answered.
त्याचे फोर ऑप्शन दिलेले आहेत. सेकंड नंबरचे ऑप्शन करेक्ट आहे.
They answered that they were orphans.
Question number two,
Read the riddle and choose correct alternative. What is the full of holes but still holds water?
त्याचे फोर ऑप्शन दिलेले आहेत, त्यातील फोर्थ नंबरचं ऑप्शन करेक्ट आहे.
Sponge.
Question number third,
The verb form of additional is.
four option दिलेले आहेत, त्यातील फर्स्ट ऑप्शन करेक्ट आहे, add. Question number four,
Choose the correct expression. Dash dash she died of hunger.
third नंबरचे ऑप्शन करेक्ट आहे, O. Read the following news and answer the question by choosing correct options.
More dinosaur fossils found in Kutch. Ahmedabad, February fifteenth, two thousand sixteen.
पहा, या ठिकाणी न्यूज दिलेली आहे, ती न्यूज व्यवस्थित वाचायची आहे आणि त्या न्यूजवर आधारित क्वेश्चन आन्सर कंप्लीट करायचे आहे. Question number fifth,
Name the village where a big fossil of dinosaur found.
त्याचे फोर्थ नंबरचे ऑप्शन करेक्ट आहे.
Lodai.
Question number six, find the number of nouns in the following sentence.
Avinash, Yash, Mona and Om yesterday came to Pune.
Four option दिलेले आहेत. सेकंड नंबरचं ऑप्शन करेक्ट आहे five. Question number seven,
Choose the correct pair of homophones to get meaningful sentence. He dash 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 me a mail and told there is a gift parcel of dash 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 bottles.
त्याचे फर्स्ट नंबरचे ऑप्शन करेक्ट आहे.
Sent and sent.
Question number eight, read the following and find out the number of imperative sentence in it. त्याचे थर्ड नंबरचे ऑप्शन करेक्ट आहे three. Question number nine, choose two correct options.
Avoid too much use of mobile phones and dash dash dash.
त्याचे सेकंड आणि फोर्थ नंबरचे ऑप्शन करेक्ट आहे. सेकंड नंबरचे ऑप्शन आहे सेव्ह your time आणि फोर्थ नंबरचे ऑप्शन आहे be safe from eye problems. दोन्ही ऑप्शन करेक्ट आहे. Read given advertisement and choose correct option. पहा, त्या ठिकाणी ॲडव्हर्टाइजमेंट दिलेली आहे, ती व्यवस्थित वाचायची आहे आणि त्यावर आधारित क्वेश्चन आन्सर बघा. Question number ten,
The advertisement is given for the post of dash dash dash.
four option दिलेले आहेत. थर्ड नंबरचं ऑप्शन करेक्ट आहे teacher. Question number eleven, last date of application is. त्याचे फोर्थ नंबरचे ऑप्शन करेक्ट आहे.
fifteenth of June two thousand twenty-three.
Question number twelve, complete the sentence by using the correct form of verb to get simple future tense. You dash dash good marks. त्याचं फर्स्ट नंबरचं ऑप्शन करेक्ट आहे will get. Question thirteen and question fourteen instructions. Read the passage and choose the correct alternative. पहा, त्या ठिकाणी पॅसेज दिलेला आहे, पॅसेज व्यवस्थित वाचायचा आहे आणि त्यावर आधारित क्वेश्चन आन्सर कंप्लीट करायचे आहे. Question number thirteen,
We have the technology to destroy the dash dash according to Hawking.
त्याचे थर्ड नंबरचे ऑप्शन करेक्ट आहे.
Planet.
Question number fourteen, choose incorrect alternative to complete the following diagram. World's today challenges. त्याचे थर्ड नंबरचे ऑप्शन करेक्ट आहे.
Robbery.
Question number fifteen, choose the correct alternative.
It is five to eleven o'clock. The school bell will ring after twenty minutes. That means at dash dash o'clock.
त्याचे फर्स्ट नंबरचे ऑप्शन करेक्ट आहे.
Quarter past eleven.
Question number sixteen, given below are words, choose correct alternative which is of positive degree. त्याचे थर्ड नंबरचे ऑप्शन करेक्ट आहे.
No other drama in Sanskrit is as good as Shakuntala.
Question number seventeen, choose the correct alternative to explain the underline phrase.
Akash was so active and enthusiastic. He always did his homework in a jiffy.
त्याचे फर्स्ट नंबरचे ऑप्शन करेक्ट आहे very soon. Question number eighteen, choose the correct alternative for the underline word.
When I met my grandmother after a long time, we recollect my childhood moments.
त्याचे फोर्थ नंबरचे ऑप्शन करेक्ट आहे.
Remembering the past.
Question number nineteen to question number twenty one instructions. Read the passage and answer the questions. Video थांबून पॅसेज व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे आणि त्या पॅसेजवर आधारित क्वेश्चन आन्सर आपण पाहू. Question number nineteen, choose the correct alternative.
Sushruta was a dash dash dash.
त्याचे सेकंड नंबरचे ऑप्शन करेक्ट आहे bright student. Question number twenty, choose the correct alternative.
What task Salihotra gave to Sushruta?
त्याचे फर्स्ट नंबरचे ऑप्शन करेक्ट आहे.
To perform a surgery on a wonderful horse.
Question number twenty one, choose the correct alternative.
How long a period did Shalihotra allow to find the missing things?
त्याचे थर्ड नंबरचे ऑप्शन करेक्ट आहे a week. Question number twenty two, choose the two correct options for the underline word from the given alternatives.
This year, there is a great loss for India that popular singer Lata Mangeshkar passed away.
त्याचे फर्स्ट आणि फोर्थ नंबरचे ऑप्शन करेक्ट आहे. Question number twenty three, choose the correct alternative of active voice for the following sentence. My father was given a jeep by the government. त्याचे सेकंड नंबरचे ऑप्शन करेक्ट आहे.
The government gave a jeep to my father.
Question number twenty four, choose the correct alternative from the following to complete puzzle. त्याचे फोर्थ नंबरचे ऑप्शन करेक्ट आहे E. Question number twenty five, choose correct alternative to frame a meaningful question. People, did, where, him, meet. बघा, त्याचे फर्स्ट नंबरचे ऑप्शन करेक्ट आहे where did people meet him.
विभाग दोन, बुद्धिमत्ता चाचणीवर आधारित प्रश्न क्रमांक सव्वीस. दिलेली अक्षरमाला उलट क्रमाने लिहिल्यास मधल्या अक्षराच्या डावीकडील आठवे अक्षर डावीकडून कितव्या क्रमांकावर असेल? त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे पाचव्या. प्रश्न क्रमांक सत्तावीस. मीनाक्षीने पिवळ्या पिशवीतील हिरवी वही बाहेर काढली. या वाक्यात इकारांत अक्षरे किती आहेत? त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे सहा. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. दिलेल्या अक्षरमालेतील प्रत्येक गटातील फक्त पहिले, तिसरे, पाचवे अक्षर त्याच क्रमाने लिहून नवीन अक्षरमाला तयार केली तर त्या अक्षरमालेतील पीच्या दोन्ही बाजूस समान अंतरावर असणाऱ्या अक्षरांची जोडी कोणती? त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे जे डब्ल्यू. प्रश्न क्रमांक एकोणतीस ते एकतीससाठी सूचना. दिलेल्या लयबद्ध मांडणीतील पदांचा क्रम लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा गट पर्यायातून निवडा. बघा, प्रश्न क्रमांक एकोणतीसचा चौथा पर्याय बरोबर आहे क क्ष त क क. प्रश्न क्रमांक तीस. प्रश्न क्रमांक तीसचा पहिला पर्याय बरोबर आहे सात, पाच, चार आणि तीन. प्रश्न क्रमांक एकतीस. प्रश्न क्रमांक एकतीसचा देखील पहिला पर्याय बरोबर आहे. जो योग्य पर्याय आहे त्याला आपण त्या ठिकाणी टीक केलेली आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस ते छत्तीससाठी सूचना. गटात न बसणारे पद पर्यायातून निवडा. प्रश्न क्रमांक बत्तीसमधील गटात न बसणारे पद आहे चौथा पर्याय सिक्कीम. प्रश्न क्रमांक तेहतीस, त्याच्यातील गटात न बसणारे पद आहे तीन नंबरचा पर्याय. प्रश्न क्रमांक चौतीस, गटात न बसणारे पद आहे पहिला पर्याय शंभर. प्रश्न क्रमांक पस्तीस, गटात न बसणारे पद आहे चौथा पर्याय आठ छेद तीस. प्रश्न क्रमांक छत्तीस, गटात न बसणारा दुसरा पर्याय आहे डी व्ही आय. प्रश्न क्रमांक सदोतीस, खालील प्रश्नाकृती पूर्ण करण्यासाठीचा योग्य पर्याय निवडा. प्रश्न आकृती आणि उत्तर आकृती दिलेली आहे, त्यातील योग्य पर्याय दुसरा आहे. दुसऱ्या पर्यायाची आकृती ही योग्य आहे. व्हिडिओला घाई होत असेल तर व्हिडिओ थांबवून व्यवस्थित प्रश्न आणि उत्तर तपासून घ्यायचे आहे. प्रश्न क्रमांक अडोतीस व एकोणचाळीससाठी सूचना. खालील प्रश्नाकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून निवडा. प्रश्न क्रमांक अडोतीससाठी प्रश्न आकृती दिलेली आहे आणि तंतोतंत जुळणारी आकृती चौथ्या पर्यायाची आहे, म्हणून आपण चौथ्या पर्यायाला त्या ठिकाणी टिक केलेली आहे. तुम्ही चौथ्या पर्यायाचा गोल त्या ठिकाणी रंगवायचा आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, प्रश्न आकृती दिलेली आहे आणि चार उत्तर आकृती दिलेली आहे. आपल्याला योग्य आकृती निवडायची आहे. तिसऱ्या पर्यायाची आकृती योग्य आहे.
प्रश्न क्रमांक चाळीस, खालील प्रश्नाकृतीतील कागदाला घडी घालून छायांकित केलेल्या ठिकाणी कापून उघडल्यास त्याचा आकार कोणत्या पर्यायातील आकृतीसारखा दिसेल? त्या ठिकाणी प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या दिलेली आहे. पहिल्या आकृतीचा पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, प्रश्नाकृतीत लपलेली आकृती पर्यायातून निवडा. त्या ठिकाणी देखील प्रश्न आकृती दिलेली आहे आणि योग्य उत्तर आकृती आहे. दुसरा पर्यायाची आकृती ही योग्य आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, खालील चौकटीत एका सांकेतिक भाषेत अंकासाठी चिन्हे वापरलेली आहेत. त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस व चौवेचाळीससाठी सूचना. एका सांकेतिक भाषेत कलम हा शब्द चारशे बत्तीस, लकब हा शब्द तीनशे एकवीस आणि कसब हा शब्द एकशे बावन्न असा लिहितात. येथे अक्षरांचा व अंकांचा क्रम समान असेलच असे नाही. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, यावरून सरबक हा शब्द कसा लिहाल? त्याचा पहिला आणि तिसरा पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, पुढील कोणत्या सांकेतिक अंकापासून अर्थपूर्ण शब्द तयार होतो? दोन अचूक पर्याय निवडा. दोन अचूक पर्याय आहे पहिला आणि दुसरा पर्याय. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, जॉन एका मैदानावर दक्षिण दिशेला सरळ एकोणतीस मीटर चालत गेला. तेथे उजवीकडे काटकोनात वळून सरळ सतरा मीटर चालला. पुन्हा उजवीकडे काटकोनात वळून आठ मीटर चालला व शेवटी डावीकडे काटकोनात वळून अकरा मीटर चालला, तर तो मूळ ठिकाणापासून कमीत कमी किती अंतरावर असेल? त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे पस्तीस मीटर. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, धावण्याच्या शर्यतीत सचिन आणि राहुल यांनी भाग घेतला. सचिन म्हणाला, माझा रांगेतील क्रमांक एकोणावीस असून माझ्यापुढे राहुल हा चौथा आहे. राहुल म्हणतो मी शेवटून नववा आहे. तर खालील अचूक विधान कोणते? दोन अचूक पर्याय निवडा. दोन अचूक पर्याय आहे दुसरा आणि चौथा पर्याय. दुसरा पर्याय आहे शेवटून पाचवा स्पर्धक सचिन आहे आणि चौथा पर्याय आहे मधल्या स्पर्धकाचा क्रमांक बारावा आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, सन दोन हजार बावीसचा बालिका दिन सोमवारी आला असेल तर त्याच वर्षीचा क्रांती दिन कोणत्या दिवशी आला असेल? त्याचा दुसरा पर्याय बरोबर आहे मंगळवार. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस व एकोणपन्नाससाठी सूचना दिलेल्या आहेत. खालील वेन आकृतीत एका शहरातील प्रवाशांची संख्या दिलेली आहे. त्याचे निरीक्षण करून त्याखालील प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, विमानाने प्रवास करणारे किती प्रवासी बसनेही प्रवास करतात? त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे तेरा.
प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, रेल्वेने प्रवास करतात परंतु विमानाने प्रवास करीत नाही असे किती प्रवासी आहेत? त्याचा पर्याय क्रमांक तीन आहे बत्तीस. प्रश्न क्रमांक पन्नास, जर नऊ गुणिले सतरा बरोबर एकोणपन्नास, तेरा गुणिले एकतीस बरोबर शंभर, बारा गुणिले अठरा बरोबर एक्क्याऐंशी तर चौदा गुणिले चार बरोबर किती? त्याचा चौथा पर्याय आहे शंभर. प्रश्न क्रमांक एकावन्न ते पंचावन्नसाठी सूचना, पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी जसा संबंध आहे तसाच संबंध तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी आहे हे लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा पर्याय शोधा. प्रश्न क्रमांक एकावन्न, नटसम्राट कुसुमाग्रज, भ्रमाचा भोपळा, त्याचा तिसरा पर्याय आहे केशव कुमार. प्रश्न क्रमांक बावन्न, राष्ट्रीय मतदार दिवस पंचवीस जानेवारी, संविधान दिवस, त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे सव्वीस नोव्हेंबर. प्रश्न क्रमांक त्रेपन्न, प्रश्न आकृत्या दिलेल्या आहेत, खाली उत्तर आकृत्या दिलेल्या आहेत आणि त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक चौपन्न, अचूक दोन पर्याय निवडा, त्याचा अचूक पर्याय आहे तिसरा आणि चौथा पर्याय. प्रश्न क्रमांक पंचावन्न, त्याचा दुसरा पर्याय बरोबर आहे एस एच आर. प्रश्न क्रमांक छप्पन्न, खालील प्रश्नाकृतीची आरशातील प्रतिमा पर्यायातून निवडा. त्या ठिकाणी प्रश्न आकृती दिलेली आहे आणि उत्तर आकृत्या दिलेल्या आहेत. चौथा पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक सत्तावन्न व अठ्ठावन्नसाठी सूचना, खालील प्रश्नाकृतीचे जलप्रतिबिंब पर्यायातून निवडा. प्रश्न आकृती दिलेली आहे आणि उत्तर आकृतीमधील तिसरा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, त्या ठिकाणी सुद्धा प्रश्न आकृती दिलेली आहे. आपल्याला उत्तर आकृतींमधून योग्य पर्याय निवडायचा आहे आणि चौथ्या पर्यायाची आकृती बरोबर आहे. प्रश्न क्रमांक एकोणसाठ ते एकसष्टसाठी सूचना, खालील मनोऱ्याचे निरीक्षण करून त्यातील अंकाच्या मांडणीवरून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा अचूक पर्याय निवडा. प्रश्न क्रमांक एकोणसाठ, त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक साठ, दोन अचूक पर्याय निवडायचे आहे आणि प्रश्न क्रमांक साठचे पहिला आणि दुसरा पर्याय अचूक आहे. प्रश्न क्रमांक एकसष्ट, त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक बासष्ट, त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे पंधरा वर्षे. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, खालील चारही घन एकाच घनाची विविध पृष्ठे आहेत, त्यावर एक ते सहा अंक लिहिले आहेत, तर सम्मुख पृष्ठावरील अंकाची चुकीची जोडी कोणती? त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे दोन व पाच.
प्रश्न क्रमांक चौसष्ट, खाली दोन विधाने व दोन अनुमाने दिली आहेत, त्यावरून योग्य पर्याय निवडा. दोन अचूक पर्याय निवडा. विधाने दिलेली आहेत, सर्व पेन वह्या आहेत आणि दुसरे विधान आहे काही पुस्तके पेन आहेत. अनुमाने आहेत अ काही पुस्तके वह्या आहेत आणि ब काही वह्या पुस्तके नाहीत. त्याचा दुसरा आणि तिसरा पर्याय बरोबर आहे. दुसरा पर्याय आहे ब सत्य आणि तिसरा पर्याय आहे असत्य. प्रश्न क्रमांक पासष्ट व सहासष्टसाठी सूचना. खालील आकृतीतील संख्यांच्या मांडणीचे सूत्र ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा योग्य पर्याय निवडा. प्रश्न क्रमांक पासष्ट, त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे दोनशे चोवीस. प्रश्न क्रमांक सहासष्ट, दोन अचूक पर्याय निवडायचे आहेत आणि दोन अचूक पर्याय आहेत दुसरा आणि चौथा पर्याय एकोणावीस आणि सत्तावन्न. प्रश्न क्रमांक सदुसष्ट, खालील आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत? त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे सव्वीस. प्रश्न क्रमांक अडुसष्ट ते बहात्तरसाठी सूचना. खालील मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा पदाचा अचूक पर्याय निवडा. प्रश्न क्रमांक अडुसष्टचा पहिला पर्याय बरोबर आहे दहा. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, प्रश्न आकृत्या आणि चौथी आकृती कोणती येणार आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. दुसऱ्या पर्यायाची आकृती त्या ठिकाणी येणार आहे. प्रश्न क्रमांक सत्तर, त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक एकाहत्तर, त्याचा दुसरा पर्याय बरोबर आहे आठशे वीस. प्रश्न क्रमांक बहात्तर, त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे एफ क्यू ई. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, मालिकेतील चुकीचे पद पर्यायातून निवडा. त्याचा दुसरा पर्याय बरोबर आहे एकोणसाठ. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, त्या ठिकाणी अंकमाला दिलेली आहे आणि या अंकमालेत पाचच्या आधी लगत वर्गसंख्या आणि पाचच्या नंतर लगत घनसंख्या आली आहे असे किती वेळा झाले आहे? त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे तीन वेळा. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, बाजूच्या अक्षरांपासून तयार होणाऱ्या वाक्प्रचाराचा अर्थ खालील पर्यायातून निवडा. बघा त्या ठिकाणी वाक्प्रचार तयार होतो कायापालट होणे आणि त्याचा अर्थ आहे पूर्ण बदल होणे. दुसरा पर्याय बरोबर आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.